गाडी क्रमांक 9चा निकाल, 9चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सप्त हिंदी केसरी अच्युत ड्रायव्हर रेठरे विघ्नाता कंस्ट्रक्शन महादेवनगर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. अय खाली कशाला चाललाय?
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला सदाभाऊ कदम मास्तर रेठरे संभा बाकाले कालेकरांचा या ठिकाणी ठाकूर पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजीला पाहिला. विघ्नार्था कंस्ट्रक्शन यांची नवीन खरेदी सिकंदर वांगण आहे, सिकंदर पळाला. सुंदर गाडी पळली या ठिकाणी अच्युत ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. त्याबद्दल या ठिकाणी विघ्नार्था कंस्ट्रक्शन महादेवनगर संदीप शेठ काकडे यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 200चं बक्षीस दिलंय आणि अच्युतला 500चं बक्षीस दिलंय. आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि राजसिंग ड्रायव्हरलाही 200चं बक्षीस दिलंय त्यांच्या.